या विजयाच्या आनंद लुटण्यासाठीच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले Bhadgaonचे माजी नगराध्यक्ष आदरणीय जिबू, आजचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय रेखाताई मालचे यांचे झेरॉक्स जागिरा, आपल्या सगळ्यांच्या विजयामध्ये ज्यांनी खरोखर अतिशय प्रचंड अशी मेहनत घेतली असे आदरणीय युवराज आबा, दोघेही शहर प्रमुख बबलू आबा, आनंद शेठ जैन, डॉक्टर विजूदादा, ते आज एकदम वेगळ्याच वेशात दिसतात असे जग्गूदादा, अतुल भाऊ, आणि खास करून मला वाटतं चौथा पाचवा चक्कर आप्पांचा या ठिकाणी झाला, तिसरा चक्कर आहे. म्हणजे ज्यांनी आयुष्यभर अतिशय प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचं काम केलं, परंतु माहीत नाही माझ्या कामावर काय ते फिदा झाले. ज्या दिवशी आपला पेठेतला आणि आझाद चौकातला पूल आपला मंजूर झाला, त्याचं भूमिपूजन केलं, त्या दिवशी मला त्यांनी शब्द दिला होता आणि त्यांनी त्या दिवशी माझ्या विकासाचं कौतुक केलं होतं. असे आपले आदरणीय देशमुख आप्पा, देवाभाऊ आयरे, अतुल भाऊ, आमचे मित्र, आता नगरसेवक झाला तो काही चांगलं, विजूदादा भोसले, आसिमभाई, अतुल पाटील, आपले जितूभाई आचारी, शशीभाऊ आणि खास करून सुनील भाऊ देशमुख. अरे त्याची दाढी आणि कटिंगमुळे ज्यांनी मला वाटतं Bhadgaon शहराच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला जाणारा इतिहास ज्यांनी निर्माण केला, लकीचंद भाऊ, हा? लखासे. आणि खरोखर दुर्गेश, मला तुझ्याबद्दल अजिबात कॉन्फिडन्स नव्हता, मी खरंच सांगतो, पण एवढ्या सगळ्या चुरशीच्या लढतीमध्ये तब्बल 100 मतांनी तो विजयी होऊन आला, असा आपला सगळ्यांचा आवडता दुर्गेश.
राहुल कुठे गेला? राहुल 9 मतांनी पडला. असा आपला रवी, आपला विशाल भाऊ, अजून कोण राहिलंय? रवी. बांधवांनो, मी तुमचं सगळ्यांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो, आपलं सगळ्यांचं कौतुक करतो आणि भावी आपल्या या कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. बांधवांनो, मला खरोखर असं वाटत होतं की आपल्या 24च्या 24 जागा या 100% निवडून येतील, परंतु दुर्दैवाने एक 4 जागांचा पराभव आपला त्या ठिकाणी निसटता झाला. त्याच्यामध्ये एक आपले महेंद्र दत्तार, दुसरे गणेश अण्णा परदेशी, प्रमोद दादा आणि अजून एक आणि आपला गणेश नरवाडे, या 4 लोकांचा, 5 लोकांचा आपला निसटता पराभव झाला, एक रवी. पण हरकत नाही, आपलं प्लॅनिंग होतं की 24च्या 24 जागा आणि वरचा एक नगराध्यक्ष असे 25 जागा कशा निवडून येतील. असा एकही प्रभाग नव्हता की त्या प्रभागासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले नाही. अतिशय 100% कार्यकर्त्यांनी, तिथल्या जनतेने, मी पण थोडाफार, असा सगळ्यांनीच आपण या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. परंतु हरकत नाही, हे नगरपालिकेचं इलेक्शन आहे, लोकलचं इलेक्शन असतं, त्या प्रभागामध्ये कोणाचा प्रभाव, कोणाचा काय कसा पडेल हे सांगता येत नाही. परंतु आज मी खरोखर आपल्या सगळ्यांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने या भडगावकर नागरिकांचं मनापासून आभार मानतो, त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आजचा जो विजय आहे हा विजय या भडगावकरांना समर्पित करतो. बांधवांनो, याचं कारण असं आहे की यांनी आज जर पाहिलं तर मला वाटतं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला पाचोरा आणि Bhadgaon नगरपालिका हे सगळ्यांच्या केंद्रस्थानी होतं. आपला पाचोरा आणि Bhadgaon शहरातला नागरिक आणि पदाधिकारी जर का सोडला तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक आपले जवळचे नेते असतील, विरोधक असतील, या सगळ्यांना असं अपेक्षित होतं की किशोरआप्पा एकटा आहे, यांनी स्वतःहून युती तोडलेली आहे, यांनी भाजपला ललकारलेला आहे, यांनी स्वतःहून दंड ठोपटलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं याला जड पडेल असं बाहेरच्या लोकांमध्ये ते वातावरण होतं. परंतु बांधवांनो, अशा संकटाच्या काळामध्ये, अशा संघर्षाच्या काळामध्ये हा माझा Bhadgaon शहरातला असेल किंवा तालुक्यातला असेल, हा तमाम शिवसैनिक आणि ही भडगावकर जनता ही या सगळ्या धनदांडग्यांना भीक न घालता 100% विकासाच्या आणि शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली, त्याबद्दल त्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो. बांधवांनो, असं तर विजय कोणीही प्राप्त करेल. जो काय आपण दंड ठोपटला ती काही राजकीय मस्ती नव्हती. जो काय मी दंड ठोपटला ते काय कुठेतरी मला गुरमी येऊन गेली, 3 टाइम आमदार झालो, सत्तेची मला माज आली म्हणून तो दंड ठोपटलेला नव्हता, तर तो दंड या लोकांनी आपल्या विरुद्ध केलेल्या गद्दारीच्या विरोधात थोपटलेला तो दंड होता. की या पाचोरा आणि Bhadgaon तालुक्यांनी अतिशय प्रामाणिकपणे गेल्या 25 वर्षापासून मी माझ्यासह माझा तमाम शिवसैनिकांनी यांचं लोकसभेचं इलेक्शन असो किंवा कुठलंही इलेक्शन असो, अतिशय प्रामाणिकपणे 100% रक्ताचं पाणी करून यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. परंतु या लोकांनी आपल्यावर कायमस्वरूपी गद्दारी करण्याचं काम केलं आणि म्हणून एकदा कुठेतरी यांना धडा शिकवला गेला पाहिजे हा एक निश्चय करून तुमच्या सगळ्यांच्या सोबत घेऊन आपण या ठिकाणी उतरलो आणि परमेश्वराच्या कृपेने, जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आज आपल्याला प्रचंड असं ऐतिहासिक यश हे पाचोरा आणि Bhadgaon शहरामध्ये मिळालं. मी तुमचं खरोखर मनापासून कौतुक करतो. मी जास्त वेळ घेणार नाही, पण आज इलेक्शन संपलेलं आहे. जनतेने आपल्याला निवडून देताना आपल्या वतीने आपल्याकडून खूप मोठे स्वप्न जनतेने पाहिलेले आहे. माझी आता सगळ्यांना विनंती आहे, आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झालेला आहे. 2-4 दिवसात आपल्याला पदभार स्वीकारायचा आहे. जमलं तर उद्या परवाच किंवा मुहूर्त काढून काहीतरी आपण पदभार स्वीकारू. पण पदभार स्वीकारल्याच्या नंतर नगराध्यक्षासह सगळेच्या सगळे 19-20 नगरसेवकांनी कुठल्याही परिस्थितीत आपण निवडून आलो, आता आपल्याला काही हे नाही, आपला प्रभाग असा गुंफला गेला पाहिजे, आपला प्रभाग असा सजवला गेला पाहिजे, आपल्या प्रभागातल्या इतक्या सगळ्या अडचणी या कशा सोडवता येतील याचा प्रामाणिकपणे विचार करून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये 5 वर्ष या जनतेची आपल्याला जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल हा प्रयत्न बांधवांनो आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामुळे आता राजकारण झालं, आज राजकीय विषय आज नंतर संपले. आता आम्ही Bhadgaon शहरातले नगराध्यक्ष आहोत. Bhadgaon शहराची सत्ता आता आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे हा आडवा आला, तो तिडवा गेला, हा पराभव झाला, यांनी माझ्याकडे हे केलं असं न करता या संपूर्ण शहराचा विकास आपल्याला कसा करता येईल, इथले राहिलेले अपूर्ण विषय आपल्याला पूर्ण कसे करता येतील याचा प्रामाणिक प्रयत्न करून येणारे 5 वर्ष या नगरपालिकेतील जनतेची सेवा आपल्याला बांधवांनो करायची आहे. आणि त्यासाठी मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण तुमच्या बरोबरच मी देखील थकलेलो आहे. कारण तुम्ही 20 दिवसापासून आराम करत होते. मला काल एक इलेक्शन होतं, लगेच आज सकाळी निकाल होता. त्याच्यामुळे कालचं इलेक्शन आटपून आजच्या निकालाला सकाळपासून मी बाहेरच आहे. तुम्ही माझा अवतार पाहताय, मी जसाचा तसाच बाहेर इकडे आलेलो आहे. म्हटलं हे योग्य होणार नाही की पाचोऱ्याला मी भेटलो आणि भडगावला भेटणार नाही, म्हणून मी या ठिकाणी आपल्याला भेटायला आलेलो आहे. माझी विनंती आहे, मी तर स्वतः जाणारच आहे, पण आपला जवळचा उदाहरणार्थ प्रमोद दादा असतील, त्यांना लखीचंद भाऊंच्या सोबत ते उभे होते, सुनील भाऊंच्या सोबत आपला महेंद्र उभा होता, आपल्या हे कुठे गेले लतीफ आपलं रवी आणि आपले गणेश नरवाडे आणि आपले खलील मिस्त्रींच्या बरोबर गणेश अण्णा, तर ह्या लोकांना आपण पडलो असं अजिबात कळणार नाही याची काळजी मला वाटतं आता 20च्या 20 नगरसेवकांनी या ठिकाणी घ्यायची आहे. आज नाही तर ते उद्या 100% निवडून येतील, याच्यासाठी ते नगरसेवक आहेत असं समजून त्यांना सुद्धा त्यांच्या प्रभागामध्ये आपल्याला कसा न्याय देता येईल याचा प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आपण सगळ्यांनी त्यांना भेटायचं आहे. मी आज नाही पण उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये सगळ्या पराभूत उमेदवारांची बैठक घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांना कुठेही अडचण येणार नाही याची काळजी आपण सगळेजण घेऊया. मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि आपली अशीच विजयी घोडदौड ही भविष्यामध्ये देखील चालू राहील अशी एक रास्त अपेक्षा या ठिकाणी करतो. मी घोषणा केलेली आहे की मी आमदार म्हणून शिवसेना पाचोरा आणि Bhadgaon ही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कदापिही युती करणार नाही अशी मी घोषणा केलेली आहे. त्या घोषणेवर मी आजही स्टिकअप आहे. त्याच्यामुळे आता ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या जनतेने आपल्याकरता सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आता त्याच पद्धतीची मेहनत आपल्याला सगळ्या निवडून आलेल्या नगरसेवकांना, शिवसैनिकांना ग्रामीणमध्ये प्रचंड अशी मेहनत घेऊन पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा झेंडा हा कसा फडकेल याच्यासाठी आता तयारी लागायचं. असो, मी पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. आपल्याला सगळ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती
पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.